बाहेरचे पाहुणे आपण बोलवले नाही, कारण आपणच भरपूर आहोत. बाहेरचे येणारे पाहुणे फक्त मतासाठी येतात, अशा शब्दात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटलांनी विरोधकांना टोला लगावला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उद्या ईश्वरपूरमध्ये महायुतीची सभा पार पडत आहे. यावरून विरोधकांचा समाचार घेताना बाहेरच्या लोकांना बोलावून आश्वासन घेण्याची आपल्याला सवय नाही, बाहेरचे येणारे पाहुणे फक्त मतासाठी येतात, असा खोचक टोला देखील विरोधकांना जयंत पाटलांनी लगावला आहे. ते सांगलीच्या ईश्वरपूर येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने आयोजित प्रचार रॅली प्रसंगी बोलत होते.
टप्प्यात पोहोचलेला आहे. आज सकाळी नऊ वाजल्यापासून आपण सगळे या प्रचंड भव्य अशा पदयात्रेत आनंदराव संभाजी मलगुंडे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि प्रत्येक प्रभागातील सर्व उमेदवार मिळून पदयात्रा केली, त्याची सांगता या ठिकाणी होते. तुम्ही सर्वांनी उन्हा तानात सगळ्या भाग घेतला पदयात्रेत. मला माहिती आहे की अनेक महिला घोषणा देत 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 चालत होत्या, त्यांनीही बऱ्याच यातना आणि कष्ट घेतले. त्या सगळ्या आमच्या भगिनींचे पहिल्यांदा मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी खरंच शेवटपर्यंत टेम्पो आपल्या पदयात्रेतल्या या रॅलीचा कायम ठेवला. त्याचबरोबर सगळ्या कार्यकर्त्यांनी याच्यात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला, त्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. आनंदराव मलगुंडे दादा हे येणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत शंभर टक्के विजयी होतील हे आता कुठल्या भविष्याची गरज नाही सांगण्यासाठी, शंभर टक्के त्यांचा विजय नक्की आहे. फक्त औत्सुक्य आहे, पाच हजारांनी येणार, सात हजारांनी येणार का दहा हजारापेक्षा जास्त मताधिक्याने येणार. उरण ईश्वरपूर शहराने गेल्या अनेक वर्ष ज्या विकासाची वाट बघितली त्याला आता नऊ वर्ष झालेली आहे. जे होतं ते थांबलं, ते आता पुन्हा सुरू करण्याची जबाबदारी आनंदराव संभाजी मलगुंडे यांच्यावर टाकण्यात जनतेला कोणतेही दुसरा विचार नाहीये. ते त्यांच्यावर बेलाशकपणाने आता जबाबदारी टाकतील असं दिसतंय. त्याचबरोबर जास्तीत जास्त जवळपास सगळेच वातावरण प्रत्येक प्रभागातलं उत्तम आहे, सगळेच्या सगळे नगरसेवक निवडून येतील. एकोणीसशे पंच्याऐंशी साली असंच वातावरण शहरात होतं. तुम्ही सगळे सहभागी झाला. उद्या आपली प्रचाराची जाहीर सभा होणार आहे. संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान आपण यल्लामा चौकातल्या सभेला उपस्थित राहावं. आपण काही बाहेरचा पाहुणा बोलवलेला नाही, कारण आपणच भरपूर आहोत. आपल्याला बाहेरून कुणाला बोलवून सभा घेण्याची आणि बाहेरच्या लोकांची आश्वासनं घेण्याची सवय नाही आहे. उरण ईश्वरपूरला कायम आपण जे शक्य आहे ते आपणच केलेलं आहे. त्यामुळं बाहेरचे येणारे पाहुणे फक्त मतासाठी येत आहेत, विकासासाठी नाही. हे जनतेला घराघरात जाऊन सांगा. फार मोठ्या घोषणा उद्या होतील, माझ्यावर प्रचंड प्रेम व्यक्त होईल, ते मनावर न घेता कामाला लागा. आपण सगळ्यांनी उद्याची सभा यशस्वी करूया आणि त्याच नंतर एक तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत हा प्रचार चालू राहणार आहे. एक तारखेपर्यंत अविरतपणाने आपण कष्ट करावेत आणि आपलं पॅनल निवडून आणण्यासाठी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत, एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्व नगरसेवकांचे उमेदवार, त्यांचे सर्व समर्थक आणि सर्व या उरण ईश्वरपूर शहरातील सर्व जनता, त्यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.